तर राम राम मंडळी, स्वागत आहे आपलं आपल्या बेधडक चॅनलमध्ये. आत्ताच माझ्यासोबत खूप मोठा स्कॅम झालेला आहे. ते असं झाला की सेटिंगमध्ये कॅमेऱ्याचे काय झाले माहिती नाही. स्टँड पहिल्या सुरू वापरत असल्यामुळे झाला असेल बहुतेक. आवाजच चक गायब झाला. सकाळपासून असेच नंबरचे व्हिडिओ बनवलो होतो मी शंभूनं, परंतु काही कारणामुळं व्हिडिओ आता ती टाकता येणार नाही. तरी मी थोडाफार टाकण्याचा प्रयत्न करेन, कारण त्याच्यामध्ये आवाजच येत नाही. नुसतं आमचं ॲक्टिंग केलेली दिसत आहे, परंतु आवाज येत नाही. सुंदर अशी सकाळ झाली, कारण आज शंभू आमचा शाळेत गेलेला आहे. शंभूला मी शाळेत सोडून आले. तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि आमची जी डिश खराब झाली होती ती आज आम्ही मस्त अशी डिश आणून सेट केलेली आहे. आमच्या पप्पाची खुशी जर तुम्ही पाहितो ते, कारण आठवडा झालं त्या ठिकाणी बंद होती. डिश बंद असल्यामुळे पप्पा नाराज होते. त्याचं कारण असं होतं की पप्पा आमचे खूप म्हणजे खूप असं क्रिकेट प्रेमी आहेत. त्यांना क्रिकेटाची एवढी आवड आहे की क्रिकेट चालू असताना पप्पा आमचे जेवती नाहीत, एवढे म्हणजे आवड आहे. ते आवड असल्यामुळे रात्री पप्पा उशीर झाल्यामुळे दुसऱ्याच्या घरी TV बघायला गेले आणि तिकडं तर मला बेकार वाटलं. त्यामुळे मी आज ठरवलं की आता सकाळ सकाळी पहिलं काम आपण डिश नवीन आणून बसवायचं. त्या ठिकाणी मी आणि शंभू गेलो होतो. सुंदर अशी नंबर एकची नवी डिश, जी जुनी डिश आमची खराब झाली, कारण खूप असं माझ्या जन्माच्या वेळेस ही डिश आहे म्हणतात, कारण खूप जुनी झाली ती, आता काही कारणामुळे बिघडलेली आहे. आणि डिश आता ती नीट दुरुस्त होत नाही म्हणल्यानंतर एक आठवडा झालं, <clears throat> म्हणजे दिवाळीमध्ये बंद पडलेली होती. आता आत्ता मी आज या ठिकाणी आणून सेट केलेली आहे. आणि पप्पा आमचे एवढे खुश आहेत, कारण पप्पाला छान वाटलं की आता आपण मोठे झाल्यानंतर प्रत्येक गोष्ट त्यांच्याकडनं पाहता आपण काहीतरी केलं पाहिजे. त्या निमित्तानं सुंदर अशी डिश आता आणून बसवलेली आहे मी. तर पप्पा आमचे पाहताय, तुम्हाला जर पाहायचं असेल तर चला आपण तुम्हाला दाखवतो या ठिकाणी मित्रांनो. डबल राहू द्यात, काय होत नसतं होय. चिडवलेल्या बायको बघ डबल रे म्हण. त्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, अगोदर डिश यायच्या, परंतु आता अशी छोटी डिश आलेली आहे. कारण अगोदरची जर तुम्ही आमची जुनी डिश बघितली मित्रांनो तर खूप अशी मोठी डिश होती. हे बघा, तुम्ही पाहू शकता ही जुनी डिश आहे आणि एकदम बिघडून गेलेली आहे. त्यामुळे आम्ही नवीन डिश आणायचा ठरवलेला आहे. या ठिकाणी पप्पाच्या आमच्या माल आला आहे दुकानात, तुम्ही पाहू शकता. या ठिकाणी आता दिवाळीला खूप सारे लेकरं ते आल्यामुळं माल लवकर लवकर संपत आहे आपल्या छोट्याशा बिझनेसमधला, दुकानामधला. तर आत्ताच गायकवाड यांनी आणून दिलेले आहेत माल. पप्पाचं मालाचं नियोजन लावणं चालू आहे. पप्पा रात्रीची मॅच बघितलो का नाही?
हम्म.
मग कुठं बघितलो?
काय काय बघितलं ते सोडलं.
<laughs> काय करावं, त्याच्यामुळं पप्पाचं या रिस्पॉन्समुळे मी आता डिश आणून लावलेली आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. कारण पप्पाला आमच्या क्रिकेटची लय आवड आहे. पप्पा किती दिवस झाले क्रिकेट बघता हो?
75 पासून.
बाप, 1975 पासून बघता. बघा, पप्पा आमचे लय क्रिकेट प्रेमी. आमचं छोटंसं दुकान आहे, तुम्ही पाहू शकता. या ठिकाणी दुकानात माल आलेला आहे, पप्पा माल लावत आहेत. आणि आमचा शंभू आणि वंशी लय मस्त बोलत होते गेल्या म्हणजे त्यांच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये, परंतु काही कारणामुळे सेटिंगमुळं आवाजच नाही आला आमचा, म्हणून त्यामुळे त्यांची या ठिकाणी व्हिडिओ आम्हाला टाकता येणार नाही. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, आता आमचे पप्पा एकदम खुश आहेत, कारण डिश या ठिकाणी बसलेली आहे परिपूर्ण ओकेपणे. तर अशा पद्धतीनं सुंदर असं आजचा दिवस. या ठिकाणी दीपक महाराज आमचे मोबाईलमुळे आज पुण्याला जातील असं बहुतेक अंदाज आहे. तर या ठिकाणी जेवण तयार झालेलं आहे आमचं. मी दाखवणार नाही, तुम्ही टेन्शन घेऊ नका, कारण धपाटे वगैरे केले, दही, मस्त असं जेवण करायचे आपल्याला आता. तुम्ही पाहू शकता थोडीशी झलक या ठिकाणी. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं आजचा आपला छोटासा दिवस आणि छोटासा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा, कारण मला आता एक कार्यक्रम आहे, त्यामुळे मी जाणार आहे. कार्यक्रम असल्यामुळे मी छोटासा ब्लॉग तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मित्रांनो, चला भेटू थोड्याच, उद्याच भेटू आपण, जास्त काही अंतर नाही. चला, कसा वाटला ब्लॉग नक्की सांगा. सबस्क्राईबला प्रति पूर्ण असं तुम्ही सपोर्ट केला पाहिजे असं माझी विनंती आहे. रोजच ब्लॉग येत राहील, तुम्ही सहकार्य करत राहा. चला, लाईक करा, सबस्क्राईब करा. राम राम.